अरे ज्या मैदानात माझ्या हरण्याची चर्चा झाली त्याच मैदानात विजयाचा गुलाल घ्यायला येतोय पेडगाव मैदानात. अरे तुम्ही माझा फॅन हायसा नव, अरे तुम्ही माझा फॅन हायसा नव, मग तुमच्या वाघाला का हरवलंस, तुमच्या वाघाला का हरवलंस? तुम्ही माझ्यासाठी पेडगाव मैदानात आला होता नव, माझी हॅट्रिक झाली पाहिजे असं तुम्हाला वाटत होतं नव, मग का असं वागलास रे माझ्या भावा, मग का असं वागलास रे माझ्या भावा? माझं फॅन असं नाही तर तुम्ही मला वाईट सहकार्य करायला हवं होतं. पब्लिकमुळं माझी काल हार झाली, पण ती हार कशी पचवायची आता ह्या वाघानं, ती हार कशी पचवायची आता ह्या वाघानं. बकासुरला नावं ठेवणाऱ्यांना तर आनंदच झाला असेल नव, बकासुरला नावं ठेवणाऱ्यांना तर आनंदच झाला असेल नव. तुम्ही झाला असाल व खुश, तुम्ही झाला असाल व खुश, पण पुसेगाव मैदानात जशी माझी हार झाली तशीच आज देखील माझी हार झाली. अरे माझं कट्टर फॅन आहेत माझ्या पाठीशी, हरलो तरी माझ्यासोबत, जिंकलो तरी माझ्यासोबत. आजच्या मैदानात मला सहकार्य करा. काल तुम्ही म्हणाला बाबा भावात लढत झाली, लढत पाहायला भेटली, डोळ्याचं पारणं भेटलं. अभिनंदन माझ्या भावा मथुर, आज मला सहकार्य करा, आज मला सहकार्य करा आणि पेडगावच्या मैदानात मला एक नंबरचा मान मिळालाच पाहिजे, माझी हॅट्रिक पूर्ण झालीच पाहिजे. या बकासुरनं खूप कष्ट केलंय रे माझ्या वाघांनो, या बकासुरनं खूप कष्ट केलंय रे माझ्या वाघांनो. ज्या ज्या वेळेस बकासुर पळालाय, ईर्षीनं पळालाय आणि ताकदीनं पळालाय, पण या पब्लिकनं माझी हार केली, या पब्लिकनं माझी हार केली, ती हार मला पचत नाही आता. खरंच वाघांनो, एक नंबरचा मानकरी झालो पाहिजे बघा, एक नंबरचा मानकरी झालो पाहिजे बघा.